नमस्कार, मी Moreshwar, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बिहार विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आहे. सर्व दोनशे त्रेचाळीस जागांचे निकाल हाती आले आहेत. एन डी एला प्रचंड बहुमत मिळालेलं आहे, दोनशे दोन जागा. भाजपला एकोणनव्वद जागा मिळाल्या आहेत, तर एन डी एतला भाजपचा मित्रपक्ष जनता दल संयुक्त नितीश कुमारच्या नेतृत्वातला, त्याला पंच्याऐंशी जागा मिळाल्या. म्हणजे नितीश कुमार यांच्या पक्षापेक्षा चार जागा भाजपला जास्त मिळाल्या आहेत. भाजपने चार जागा जास्त जिंकल्या आहेत. त्यामुळे आता चर्चा सुरू झाली आहे ती नव्या मुख्यमंत्र्याची, की नवा मुख्यमंत्री कोण? नितीश कुमार नऊ वेळा मुख्यमंत्री राहिले आहेत बिहारचे, नऊ वेळा. आणि आता मुख्यमंत्री झाले तर त्यांची ती दहावी वेळ असेल, दहावी दहाव्यांदा मुख्यमंत्री म्हणजे रेकॉर्ड असेल एक. त्यामुळे सध्या एकच चर्चा आहे आता की नवा मुख्यमंत्री कोण? पुन्हा नितीश कुमार की भाजप आपला एखादा नेता पुढे सरकवतो? भाजपच्या एखाद्या नेत्याचं नाव पुढे येतंय का? भाजप आपल्या आपल्या माणसाला मुख्यमंत्री बनवणार का? राजकारणात काही होऊ शकतं. त्या हिशोबाने वेगवेगळ्या चर्चा रंगल्या आहेत की आता नवा मुख्यमंत्री कोण? नितीश कुमार या निकालानंतर या निकालानंतरही पत्रकारांना भेटलेले नाहीत. ते आपल्या बंगल्यात आहेत. गेल्या दोन तीन महिन्यापासून नितीश कुमार मीडियाला भेटलेले नाहीत, पत्रकारांनाही भेटलेले नाहीत. ते टाळतायत. का टाळतायत याचं कारण कळायला मार्ग नाही. त्यामुळेच त्यांच्या तब्येतीच्या अफवा उठल्या होत्या की नितीश कुमार यांची तब्येत ठीक नाही, त्यांना स्मृतिभ्रंश झाला आहे किंवा काय वेगवेगळ्या अफवा अशा. परंतु तसं काय तशातला काही प्रकार नाही. ते ते ठणठणीत आहेत, पण ते एक मीडिया पुढे येत नाही आहेत. हे वा हे वास्त वास्तव आहे. मीडियाला ते पुढे आलेले नाहीत. एवढा विक्रमी विजय कमावल्यानंतरही मीडिया पुढे ते गेलेले नाहीत.
कालचा दिवस, आजचा दोन दिवस झालेत, अजून पुढे आलेले नाहीत. सोमवारी बहुतेक ते राजीनामा देतील मुख्यमंत्रीपदाचा राज्यपालांकडे. राज्यपाल म्हणजे आरिफ मोहम्मद खान, त्यांच्याकडे राजीनामा देतील आणि नंतर त्यांना काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून सांभा सांभाळा असं सांगा सांगितलं जाईल. नंतर साऱ्याच पक्षांच्या विधिमंडळ पक्षनेत्यांच्या बैठका होतील, त्यात विधिमंडळ पक्षनेते निवडले जातील, प्रत्येक पक्ष आपला नेता निवडेल. त्यानंतर एन डी एची एक जॉईंट बैठक बैठक होईल विधिमंडळ पक्षाची. त्यात त्यात हे न नवे आमदार जे आहेत ते आमदार आपल्या नेत्याची निवड करतील आणि तो नेता म्हणजे तोच नवा मुख्यमंत्री. त्यामुळे आता नितीश कुमार मुख्यमंत्री होणार का? म्हणजे नितीश कुमार आपल्या बंगल्यात आहेत, त्यांना दोन्ही बाजूचे लोक भेटत आहेत. चिराग पासवान तेही आज भेटून गेले. चिराग पासवान यांनी सांगितलं की मुख्यमंत्री कोण होणार याचा प्रश्नच नाही, नितीश कुमारच होतील. त्यामुळे नितीश कुमारच मुख्यमंत्री होतील याबद्दल आता फारसा काही असं सस्पेन्स असं काही राहिलेलं नाही. परंतु शेवटी तिकडे मो मोदी आहेत आणि ते मोदी म्हणजे धक्कातंत्रासाठी वस्ताद आहेत. त्यामुळे मोदी काही धक्का देतात का हेही पाहावं लागेल. पण अजून भाजपकडून किंवा नितीश कुमार यांच्या पक्षाकडून काही काही शब्द आलेले नाही. यांच्या बैठका होतील, त्यात पार्लमेंट विधिमंडळ पक्षाची बैठक होईल, त्यातच मुख्यमंत्रीपदाचं नाव जाहीर होईल असं दिसतंय. आणि या सर्व प्रक्रियेमध्ये दोन तीन दिवस लागू शकतात. त्यामुळे दोन तीन दिवसानंतरच नवा मुख्यमंत्री कळू शकेल. परंतु याबद्दल नितीश कुमार यांना मानलं पाहिजे, म्हणजे नाहीतर राजकारणात सत्तेसाठी वेगवेगळ्या प्रकारची शर्यत स्पर्धा पाहायला मिळते, कटथ्रोट कॉम्पिटिशन पाहायला मिळते. परंतु बिहारमध्ये सारे सारेच राजकीय पक्ष आणि सारेच आमदार नेते नितीश कुमार यांचे यांच्या बाजूने बोलत आहेत. नितीश का मतलब बिहार असे पोस्टर्स, नितीश मतलब बिहार असे पोस्टर्स पाटण्यामध्ये ठिकठिकाणी लागलेले आहेत.
टायगर अभी जिंदा है असेही पोस्टर लागले आहेत. म्हणजे बिहार का मतलब नितीश अशी पोस्टर्स लागली आहेत. नितीश कुमार यांच्या घरी लोकांची गर्दी सुरू झाली आहे. तर हे अजून दोन तीन दिवस हे चालेल, नंतर विधिमंडळ पक्षाची बैठक होऊन नेता निवडला जाईल. पण त्यात अजून दुसरं नाव कुठलं समोर येत नाही आहे, त्यामुळे नितीश कुमार यांचंच नाव पुढे येईल. आणि भाजपकडे तसा करिश्मॅटिक असा नेताही नाही आहे, म्हणजे जो नितीश कुमार यांना रिप्लेस करू शकेल की नितीश कुमार नाही तर हा कोण, हा हा घ्या, हा दुसरा नितीश कुमार. तसं भाजपकडे कोणीच नाही. एक सम्राट चौधरी यांचं नाव, पण ते अवघड आहे. म्हणजे भाजपकडे दुसरा असा त्या उंचीचा, त्या पातळीचा नेता नाही, त्यामुळे भाजप फारसं ताणून धरणार नाही. भाजप नितीश कुमार यांनाच ताकद देईल, त्यांचंच नाव चालवेल असंच दिसत आहे. त्यामुळे नितीश कुमार यांना वयाच्या चौऱ्याहत्तरव्या वर्षी, सध्या नितीश कुमार चौऱ्याहत्तर वर्षांचे आहेत, या वयातही त्यांना राजयोग आहे, दहाव्यांदा मुख्यमंत्री होताना दिसत आहेत. आपण त्यांना शुभेच्छा देऊया. नमस्कार.